हांव आसा संघाच्या शिगांव शिगांवते करमण्या ह्याच्या आसा आनी हांगा म्हणटा व्हडल्याचो जो चडाव आसा ह्या चडावाचेर जे टन असा हे मोठे टन आसा आनी ह्या टनचे यल टायप असलेल्या कारणान हासर गाडयो आसा त्यांना हांगा बऱ्यो स्लो कारण हांगा जे मुखाल्ल्यान गाडी येता ती दिश्टी पडना सांगपाचो विषय म्हणजे इतलोच की ह्या वाठारांत खुबशे ट्युरिस्ट लोक जे आसा ते ह्या वाठारान वॉटरफॉल येता जावं आनी आमचे बरे बरे हेवटेन ग्रीनरी असा कितें पळोवपा खातीर ह्या सायडीच्यान जेन्ना ट्युरिस्ट लोक येतात त्यांना त्यांना खबर आसा जावं आनी कितें आसा ते आपले चालीचेर येता आनी ते गाडी चलयतना कशी मस्ती करता तुमी तुम्ही सो सांगपाचो विषय म्हणजे इतलोच की ह्या जाग्यार जेन्ना पावता तेनाकल्यान गाडी येत ती वयली गाडयेचो जो ड्रायवर आसा तेका दिसना येता ती सगल्याक दिसना म्हणून हांगासर एक ग्लास लावची खूप गरज समज एक लायलो जाल्यार जेका काही येता तेकाय ते दिसतली आणि वयल्यान जो कोणी तेकाय तेक ज्यो गाडी येता त्यो दिसतलो म्हणून एक विषय हंगर घेईन असं दिसला कारण आम्ही वाटेन जेन्ना येता तेन्ना बरेच दिस हांव हे कारण हंगर एक ग्लास बसले उपरांवटेच्या गाडयांक ते दिसतले सो विषय हांव आमदारा मेरेन पावयतलो आमदारक कळयतलो <coughs> कारण गंभीर विषय असते ते सदांच आम्ही हायलायट करता आणि हायलायट केल्या ती कामां जाता असे ना की खचेच काम आम्ही हायलायट केले जावना ना अशे ना ऑथॉरिटी बेगिना बेगीन लक्ष घालता आणि हे जी कामं घेता पळय किती मोठे वल्त असते ते तुम्ही पळोवपाक शकता केदे वडले वॉल्द असते ते आनी हांगसर कसलीच सेफ्टी ना जरी गाडी गाड्यात समज एक्सिडंट झाला ह्या जाग्याचेर नेटवर्क पसून ना कारण कोणाक फोन जावं कितें कोणाक जाल्यार ह्या जाग्या वयल्यान नेटवर्क सुद्धा ना तुम्ही पण वॉल तुम पण गाडी कश्यो टर्न जाऊन त्यो सो अत्यंत गरज आसा हांगा एक ग्लास लाव कन्सर्न ऑथॉरिटीक रिक्वेस्ट करता कारण हांवें आताच म्हणलां की स्थानिक जे लोक आसा कुळे वाठारांतले जावं शेगांव वाटारातले हांकां खबर आसता की हांगा गाडी स्लो जाय जे ट्युरिस्ट लोक येतात ते हरशींच मस्ती करून गाडयो चलयता आणि हांगसर पावलो म्हणत एक भलेले मनशाक सुद्धा म्हणजे कुळे जावं जा। आनी आणि बरे मनशाक त्रासान घालपाक शकता आणि ते कशी मस्ती करता हे लोक म्हणून हांगा एक इम्पोर्टंट विषय म्हणजे हंगर एक ग्लास लावपाची गरज असा तुम्ही पळयता आवाज आमचो आनंद सावंतेसाय कुळे